नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगानं अध्यक्षपदाचा मी दावेदार होतो, उमेदवार होतो आणि माझ्यासोबत सतरा जणांनी आम्ही ऑनलाईन भारतीय जनता पार्टीचे फॉर्म भरलेले होते. परंतु अकरा वाजेपासून तर दोन वाजेपर्यंतही वाट पाहून आम्हाला एबी फॉर्म न मिळाल्यामुळं आणि पार्टीने सांगितले होते की आपण स्वबळावर लढणार म्हणून आम्ही एकच सूचक टाकलेला असल्यामुळं आमच्या सगळ्यांचेच एबी फॉर्म या ठिकाणी बाद झाले. म्हणजे एबी फॉर्म भरल्यामुळे आमच्या सगळ्यांचे उमेदवारी अर्ज अवैध ठरले आणि अनेक निवडणुका लढलेल्या असल्यामुळं मी माझे पाच सूचक टाकून मी परत फॉर्म ठेवला होता, त्यामुळे फक्त माझा फॉर्म वाचला. सर्व माझ्यासोबत जेवढे उमेदवार म्हणून होते, महिला भगिनी होत्या, अकरा ते दोन वाजेपर्यंत आम्ही फॉर्म एबी फॉर्म आम्हाला यायला एबी फॉर्म यायला आम्हाला असं वाट पाहत बसलो. त्या दोन मुस्लिम उमेदवार आमच्यासोबत होते, त्यांचे लहान लहान बाळ होते. अकरा ते दोन आम्ही सगळेच थांबलो होतो. म्हणून सगळ्यांमध्ये हा रोष आहे की आम्हाला एबी फॉर्म का नाही आले आणि ज्यांच्यामुळे एबी फॉर्म नाही आले त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. हे आता तुम्ही सगळ्यांनी ऐकलेलंच.
कोणामुळे नाही आले?
आता ह्याला सर्वस्वी जबाबदार जिल्हा अध्यक्षच आहे की ज्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की आपण स्वबळावर लढायचं. भारतीय जनता पार्टी हे जिंकत आहे आज, परंतु दोन खासदारापासून आलेली ही पार्टी संघटना करत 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 आजपर्यंत आलेली आहे. दोन हजार सोळाला सुद्धा या ठिकाणी आम्ही आम्हाला कोणी याचं पाठबळ नव्हतं तरीही आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून या ठिकाणी निवडणूक लढवली होती. अठरा उमेदवार आम्ही या शहरामध्ये दिलेले होते. मी स्वतः उमेदवार होतो आणि भारतीय जनता पार्टीमध्ये दोन हजार सोळामध्ये शहरामध्ये सर्वात जास्त मतं मला मिळाले होते आणि माझ्या उमेदवारासोबत कोणाचा आक्षेपही नव्हता आणि कॉम्पिटिशनही नव्हतं. नगराध्यक्षपदाचा मी एकमेव उमेदवार होतो आणि या शहरामध्ये असणाऱ्या हिंदूंची भारतीय जनता पार्टीकडून अपेक्षा असणं साहजिक होतं. सर्व पक्षाचे उमेदवार जाहीर झालेले होते, त्यांच्या सगळ्याच पक्षाचे उमेदवार त्यांच्या कुटुंबातील असल्यामुळं मुस्लिम समाजातीलही गरीब समाज आमच्या संपर्कात होता की तुमच्यासारखा एक गरीब उमेदवार जर मिळाला तर आम्ही तुमच्यासोबत राहू, की मुस्लिम समाजाची भूमिका होती.
आता काय तुमची भूमिका?
भारतीय जनता पार्टीची ही कार्यकर्त्याची निवडणूक होती आणि कार्यकर्त्यासाठी भार-, भारतीय जनता पार्टीने एवढं मोठा आमचा बळी या ठिकाणी द्यायला नाही पाहिजे.
आता काय तुमची
पक्षश्रेष्ठींचे कॉल येत आहेत, पक्षश्रेष्ठी आम्हाला संपर्क करते, प्रदेशावरून कॉल येत आहेत, निर्णय घेऊ आम्ही योग्य. निरीक्षण करण्यासाठी प्रदेशावरून साहेबांना या ठिकाणी पाठवलेलं आहे. जो आम्हाला प्रदेश म्हणून आम्हाला जो आदेश येईल तो आम्ही नक्कीच भारतीय जनता पार्टीचे निष्ठावान कार्यकर्ते म्हणून आम्ही तो निर्णय मानणारच.
काय मागणी आहे आता तुमची पक्षाची?
आमची मागणी ही असेल की आम्हाला एवढं अनभिज्ञ ठेवायला नाही पाहिजे होतं की जर कोणाची युती करायची तर, कारण आम्ही इनबॉर्न भाजपचे आहेत, म्हणजे विद्यार्थी परिषदेपासूनच मी कार्य करत आहे. युती करायची होती तर आम्हाला जस्ट विचारायचं होतं, केली की नाही माहिती नाही, अजूनही माहिती नाही की आम्ही कोणासोबत जायचं हे आम्हाला अजून माहिती नाही. मग आम्ही काय भूमिका घ्यावी हा मोठा प्रश्नचिन्हच आमच्यासमोर उभा राहिला.
तरी आपण कोणाला समर्थन करणार पाथरी नगरपालिकेमध्ये?
समर्थन नाही करा.
आज पत्रकार परिषद घेतली आहे, काय पत्रकार परिषदेचा विषय होता आणि काय?
पत्रकार परिषदचा विषय म्हणजे असा होता की जे जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे यांनी पूर्ण उमेदवारांना <clears throat> गाफील ठेवलं आणि त्यांना शेवटपर्यंत येतो येतो म्हणून ए बी फॉर्मच दिला नाही, त्यामुळं सर्वांचे फॉर्म हे बाद झालेले आहेत. आणि आमचं म्हणणं एवढंच आहे की प्रदेशावरच्या जे कोणी नेते मंडळी असतील त्यांनी त्यांच्यावर जोरदार अशी कारवाई करावं आणि त्यांना पदावून हटवून टाकावं, अन्यथा जिल्ह्याला धोका आहे, हे माझं स्पष्ट मत आहे.
पुढची काय भूमिका? आता तुम्ही अपक्ष भरलेले आहेत फॉर्म, पुढची भूमिका काय आपली?
पुढची भूमिका ही आता आम्ही लागली सर्वजण बसून ठरवून घेऊ की आपल्याला लढायचंय की नाही लढायचंय. आमचा पाठिंबा हा कोणालाही नाही.
भारतीय जनता पार्टीला सातत्यानं जिवंत ठेवण्यासाठी दिलेल्या पैशाचा माझा आकडा साडेचार पाच लाखाच्या आसपास. जुन्या काळामध्ये सदस्य नोंदणी, सक्रिय सदस्य ह्या सगळ्या गोष्टी मी पहिल्यापासून अत्यंत
हा, काय काय
निवडणुकीच्या संदर्भा संदर्भात तर माझी भूमिका मी वारंवार इथल्या लोकांना सांगितली होती की सावधगिरीचा उपाय म्हणून पाच पाच सूचक टाका, पण ते माझं काही बऱ्याचशा लोकांना ऐकलं नाही किंवा ते संदर्भात होते की हे काय म्हणतात, हे काय, याला काय अर्थ वगैरे आहे का. म्हणून मी एकच म्हणेन की जिल्हाध्यक्ष माझ्या कॉन्टॅक्टमध्ये होते, माझ्या घरचा एक फॉर्म भरलेला होता, माझा स्व माझी स्वतःची इच्छा होती की माझ्या इतका लायबल आणि सुपर उमेदवार इतर कोणी असू शकत नाही, याच्यावर माझा ठाम विश्वास होता, कारण ही माझी जी विकासाची दृष्टी आहे.
आता तुमची भूमिका आहे काय निवड निवडणूक
आता माझी भूमिका एकच आहे की ही पाथरी शहराची निवडणूक आमची आता याच्यातून आमची भूमिका आता संपल्यातच जमाय का अधिकृत सिम्बॉल मिळाल नाही, कोणासोबत जायचं असलं तरी ह्या सगळ्यांना विश्वासात घेऊन मग आम्ही काँग्रेससोबत तर आम्ही कदापि जाऊ शकत नाहीत.
काय कोणासोबत जाणार आहेत का तुम्ही?
त्यानंतर शिवसेनेने आमच्यासोबत काही दगाफटका केला, मानवतला काहीतरी नाटक केलं आणि पाथरीमध्ये एक आमचा माणूस पळावला आणि त्याला काही लालूच दाखवून तिकीट वगैरे दिलं होतं, तर त्यामुळं त्यांच्यासोबत नाही. आम्ही विटेकराच्या बाबतीत आमची भूमिका प्रसंग आला आणि सगळे म्हणले तर थोडी सॉफ्ट राहील असा एक थोडा अंदाज दिसायला आहे. तरी आपल्याला रासपसोबत जायचं तर मी रासपसोबत सुद्धा जायला तयार आहे.
झालं तयार.
मी काय आता पक्षश्रेष्ठीला कुठलाही अधिकार राहिलेला नाही जिल्हा अध्यक्षांना हे सांगायचं की आता तुम्ही इकडं नाही इकडं जा, ते त्यांनी गमून बसलेत, ते गमून बसलेत. पण आमचा मतदानाचा आणि कोणाला कन्व्हिन्स करा, कोणाची कॅन्व्हन्सिंग करायचा जो अधिकार असतो तो तर आमचा आम्ही व्यक्ती म्हणून, भारतीय नागरिक म्हणून तो कायमच आहे. आणि आमचे माझं एकच म्हणणं आहे की राजकारणामध्ये जे ह्या ज्या सगळ्या गोष्टी घडायल्यात वाईट, याच्यामध्ये कुठेतरी सुधारणा झाली पाहिजे.
या सगळ्या प्रक्रियेला सुधारण्याची अत्यंत आवश्यकता आहे. आता हे जे बजबजपुरी झाली की सकाळी इकडं, दुपारी तिकडं, संध्याकाळी तिकडं, हे काय मला मान्य नाही. तर एका पक्षात राहायचं, एका पक्षाचं काहीतरी सांगायचं.
आज बी जे पीच्या वतीने पाथरी शहरात पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली होती. आमच्यासोबत देवा भाऊ आहे, आपण त्यांची जाणून घेऊया पाथरी शहरामध्ये बी जे पीचे जे उमेदवार होते त्यांच्या उमेदवारीच्या बाबतीत ते काय सांगणार आहे, आपण जाणून घेऊया. देवा काय सांगणार देवा की आज पाथरी शहरामध्ये बी जे पीचे उमेदवार रिंगणामध्ये उभे राहिलेले होते आणि त्याच्या बाबतीत ते तो असं वा वाटलं की त्यांचे उमेदवारी अर्ज जे आहे तो बाद झालेले आहे, काय म्हणणार आपण?
आज आज भाजप पक्षासाठी वैयक्तिक पाथरीमध्ये ही फार अपमानाची बाब आहे की पाथरीमध्ये ए बी फॉर्म भेटला नाही, कारण उमेदवार नाही अध्यक्षपदासाठी अशी बाब नाही. सतरा उमेदवार होते, सतरामधून एक जरी दिला असता तरी आज तो शंभर टक्के उमेदवार निवडून आला असता, कारण इतर पक्षांनी कोणीही त्या ठिकाणी वैयक्तिक चांगला उमेदवार दिला नाही. आज ज्यावेळेस आम्ही चार माणसामध्ये फिरतो त्यावेळेस आम्हाला लोक अजूनही लोकांना माहीत नाही की पाथरीचा उमेदवार कोण आहे भाजपचा. आम्हाला लोक विचारतायत की बाबा की तुम्ही भाजप भाजपमध्ये काम करता हो, मग उमेदवार कोण दिला? खाली शर्मेनं मान घालणं लागते की आम्हाला ए बी फॉर्म भेटला नाही. का भेटला नाही, का भेटला नाही? आता हे सांगायची सुद्धा लाज वाटली की आम्ही डायरेक्ट सांगितलं की जिल्हाध्यक्षांना आम्हाला हा ए बी फॉर्म दिला नाही म्हणून भाजप पाठीमागं आहे. म्हणून वारंवार आत्तापर्यंत पाथरी तालुक्यासाठी कवाई सापत्निकच वागणूक दिलेली आहे. इतर याच्यामध्ये जशी ते भाजपला मदत आहे तशी पाथरी तालुक्यात होत नाही. तरी पण पाथरीतले जे काय कार्यकर्ते आहेत ते सगळे खांद्याला खांदा लावून काम करतात. अजून आमचं एवढं आमचे तो उत्साह होता की आम्ही एक आमची वैयक्तिक मिटिंग घेतली होती. आम्ही असं ठरवलं होतं की प्रत्येक वार्डात जाऊन प्रत्येक वार्डात जाऊन काय सांगायचं लोकांना, काय नाही, आपला हे कसं, हा जो आमच्यातला जो उत्साह होता हो आमचा सगळा त्या ठिकाणी संपून गेला. आता मतदान करावं कोणाला हा प्रश्न आमच्यासमोर बसलेला आहे. आज सोळा हजार लोक आहेत, सोळा हजार मतदान आहे, तर ते मतदान सगळ्याला सगळं त्यातलं कमीत कमी सोळा हजारपैकी चौदा हजार तर फिक्स झालं होतं. कारण आज ह्या लोकांपुढे आमची मान खाली झालेली आहे की जे निष्ठावान कार्यकर्ते नाराज झालेत.
याचं कारणीभूत कोण असेल?
याचं कारणीभूत सरळ सरळ मी सांगतो, जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांच्या हातामध्ये सगळा पावर आहे भुमरे साहेबाच्या, त्यांनी ए बी फॉर्म द्यायला पाहिजे होता. आम्ही तिथं बसलो होतो, फॉर्म आता यायला आला का फॉर्म? नाही. आला का फॉर्म? नाही. यायला नाही आला. दोन वाजले, अडीच वाजले आहो, तरी पण ए बी फॉर्म आला नाही. अखेर शेवटी टाईम संपून गेला तरी पण ए बी फॉर्म आला नाही. ज्यावेळेस ते कार्यकर्ते भुमरे साहेबाशी बोलत होते त्यावेळेस ते स्पष्ट सांगत होते की यायलो, निघालो. मग आम्ही जाऊन एखाद्याला विचारायचं काय झालं, काय म्हणले, नाही यायलेत, नाही यायलेत, नाही यायलेत, करून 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 अखेर ते तेही आले नाही, ए बी फॉर्मही आला नाही. आमचा जो उत्साह होता हा पुन्हा हा निवडून गेलेला आहे. आता आम्ही हेच निर्णय, आता आम्हाला असं वाटतं की भाजपमध्ये कामच करावं का नाही, की ही वेळ आमच्यावरती आलेली आहे.
ठीक आहे, आपले उमेदवारी अर्ज बाद झालेले, मग आपण कोणाला असा पाठिंबा किंवा समर्थन कोणाला करणार?
आता भाजपमधून जो कोणी आमचा एखादा निष्ठावान व्यक्ती उभा असेल त्याच्या पाठीमागे आम्ही उभं टाकणार. कोणी असू द्या, जो अहो, तसं तर वर पक्षश्रेष्ठीचा याचा विचार करतीलच करतीलच, याच्यात हे नाही. अखेर शेवटी पक्षाचा जर आदेश आला तर तो तर आम्हाला मान्य करणंच लागतो, पण जो निष्ठावान कार्यकर्ता भाजपचा उभं टाकल त्याच्या पाठीमागे आम्ही राहू.
हे होते आमच्यासोबत. आज पाथरी शहरात बी जे पीच्या वतीने एक पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती आणि त्यांचे बी जे पीच्या वतीने जे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेले होते ते सर्वच्या सर्व बाद करण्यात आलेले आहे. त्याच्यातून काही एक दोन जणांचे अपक्ष म्हणून त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहे, ते राहिलेले आहे. बी जे पीचे कार्यकर्त्यामध्ये एक रोष आहे. परभणीचे जिल्हाध्यक्ष भुमरे यांच्याविषयी त्यांच्यात एक रोष निर्माण झालेला आहे आणि जिल्हाध्यक्ष याचे कारणीभूत ठरत बी जे पीचे कार्यकर्ते त्यांची नाराजी व्यक्त करत आहेत आणि त्यांचं सरळ म्हणणं असं आहे की डायरेक्ट बी जे पीचे जिल्हाध्यक्ष भुमरे साहेब यांनी त्यांना फॉर्म देण्यासाठी येतो म्हणून सांगितलं होतं, पण ते काही आलेले नाही आणि त्यांच्यामुळंच टाईम झालेला आहे आणि टाईम झाल्यामुळं त्यांचे हे तो फॉर्म बाद झाल्याचे ते रोष व्यक्त करतात. आपण पाहतो आहोत YouTube channel S K F news, Salman सय्यदसोबत पाथरी.